ऐका हो ऐका, माझं म्हणणं ऐका, राहुल अंजलीची गोष्ट ऐका. अहो राहुल अंजलीची गोष्ट ऐका. नवा विचार, नवी सुरुवात, जिथं प्रेमासोबत आरोग्याचीही साथ. घरात आली आनंदाची सर, सुनबाई आई होणार, आली खुश खबर. चेहऱ्यावर हसू, डोळ्यात प्रीती, तरीही मनात एक अनामिक भीती. आई बाबांची काळजी होती अगदी खरी, आई बाबांची काळजी होती अगदी खरी. बाळासाठी पाहिजे होती शंभर टक्के तयारी. H I V तपासणीनं घेतला आरोग्याचा ध्यास, नव्या जीवासाठी होता तो प्रेमाचा खास श्वास. पण आता पुढे काय? अखेरचा निर्णय काय होणार? राहुल अंजली सगळ्यांसाठी आदर्श ठरणार? स्टोरी अजून सुरूच आहे, श्वास जरा रोखून धरा यार. To be continued. पुढची पोस्ट ठरेल धमाकेदार.